प्रश्न क्रमांक 3, 3395 सुरू आहे. प्रश्न विचारा.
हा, सुरू झाला तर माझे दोन तीन प्रश्न आहे महोदय, अध्यक्ष महोदय, की आता जी सप्लिमेंटरी दाखल झाली होती 139 कोटी रुपये त्यात बहुतेक मंजूर झालेले आहे, त्यातले पैसे ते रिलीज कधी होतील आणि ते जास्तीत जास्त पैसे नाशिक आणि दोन ऐवजी अमरावतीला सर्व युनिट चालू असल्यामुळे तिथं ते जास्तीत जास्त पैसे देणार का? दुसरा प्रश्न होता, अतिविशिष्ट सेवा देणाऱ्या डॉक्टरचं मानधन जे आहे ते मानधन आपल्या आत्ता आमच्या इथं देते मायनरला 3,000, मेजरला 5,000, सुपर मेजरला 10,000. तर ते प्रस्तावित आत्ता आमच्या इथून आलेलं आहे गव्हर्मेंटकडं, तर त्याला मायनरला 10,000, 15,000 रुपये मेजरला आणि 25,000 तुमच्या अति सुपर मेजरला, तर हे पैसे तसे वाढवून देणार का? आणि तिसरा विषय होता की महात्मा फुले जन आरोग्य योजना जी आहे त्या महात्मा फुले जन तिसरा महात्मा फुले जन आरोग्य योजना आहे त्याच्यात आपण प्रायव्हेटला 100% पैसे त्यांना रिएम्बर्समेंट करतो, परंतु इथे आत्ता आमच्या इथं त्यातले 50% आम्हाला हॉस्पिटलसाठी राहतात आणि 52% राहतात.
प्रश्न विचारा.
त्यानंतर 23% आम्हाला परवानगी घेऊन गव्हर्नमेंटकडे परवानगी घेऊन मग ते रिलीज करता येतात आणि 25% हे शासनाकडे जातात. तर ते 100% 100च्या 100% पैसे आमच्या हॉस्पिटलला देणार का, असे माझे तीन प्रश्न आहेत.
प्रश्न विचारा, प्रश्न. माननीय आरोग्यमंत्री.
माननीय सभापती महोदय, सन्माननीय आमदार खोडके साहेबांनी जे काही प्रश्न विचारलेत त्या तिन्ही प्रश्नांमधला सगळ्यात महत्त्वाचा त्यांचा प्रायोरिटीचा प्रश्न असा आहे की एकूणच जे काय अमरावतीचं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे, या हॉस्पिटलमध्ये आवश्यक असणाऱ्या सुविधांसाठी त्यांना जे काय अपेक्षित रक्कम अपेक्षित आहे त्या रकमेसाठी त्यांनी मागणी केलेली आहे. आता पुरवणी मागणीसाठी प्रस्ताव आपला दाखल झालेला आहे आणि पुरवणी मागणीतून जास्तीत जास्त पैसे आपल्याला मिळण्यासाठी आम्ही निश्चितपणे तरतूद करू, कारण अमरावतीचं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल हे एक अतिशय चांगलं सार्वजनिक आरोग्य विभागाचं हॉस्पिटल आहे. त्यामुळे तिथं ज्या सुविधा द्याव्या लागतील त्या सुविधा देण्यामध्ये आपण निश्चितपणानं काम करतोय. विशेषतः कॅथलॅबचं काम सुद्धा पूर्ण झालंय. पुढच्या 15 दिवसांमध्ये कॅथलॅबचं काम लोकार्पण करून आपण सगळेच मंडळी ते लोकांच्यासाठी उपयुक्त करू शकतोय. आणि आपण ज्याचा दुसरा उल्लेख केला की तिथं जे काही ऑपरेटिव्ह करणारे डॉक्टर्स आहेत त्यांच्या मानधनवाढीचा प्रस्ताव इथं आलेला आहे. आता मानधनवाढीचा प्रस्ताव आला आहे, त्या मानधनवाढीच्या प्रस्तावाला सुद्धा सार्वजनिक आरोग्य विभागाच्या नियमाप्रमाणे त्याला मान्यता देण्यासाठी आपण सूचना दिलेल्या आहेत आणि त्या सूचना देऊन सगळ्या हॉस्पिटल्समध्ये ज्या पद्धतीनं ऑपरेटिव्ह होत आहे तसंच सुपर स्पेशालिटीमध्ये सुद्धा होण्यासाठी आम्ही निश्चितपणाने प्रयत्न करतोय. तिसरा प्रश्न जो आहे आपला की महात्मा फुले आरोग्यदायी योजनेमध्ये जी काही आपल्या शासकीय हॉस्पिटलमध्ये एकूण रक्कम मिळते त्या रकमेमधल्या वर्गवारीमुळे आपल्यावरती अन्याय होतोय.
प्रश्न क्रमांक हा.
तर त्याच्याबद्दल राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आमच्या विभागाची बैठक घेतली आणि त्याच्यामध्ये तामिळनाडूच्या धर्तीवरती एक अतिशय चांगल्या पद्धतीचा प्लॅन आपण केला आहे की ज्याच्यामुळं आता एकूण महात्मा फुले आरोग्यदायी योजनेचे सगळेच्या सगळे रक्कम आमच्याकडे किमान 12% फक्त आमच्याकडे पैसे मिळतात शासकीय हॉस्पिटलमध्ये. आपण आता ते 50%च्या पुढे जाण्यासाठी सगळ्या प्रोत्साहन देणं आणि त्याचबरोबर त्याची वर्गवारी बरोबर करून पुढच्या कॅबिनेटमध्ये त्याला मान्यता घेतोय. आणि त्याचा फायदा असा होईल की आपल्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या सगळ्या यंत्रणा या अतिशय सक्षम होण्यामध्ये, विशेषतः हॉस्पिटलमध्ये आमच्याकडची ऑपरेटिव्ह वाढली पाहिजेत ऑपरेशन्स, यासाठी निश्चितपणे प्रोत्साहन देणारा तो एक महत्त्वपूर्ण निर्णय असेल.